नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांचा अजित पवारांना दुसरा मोठा धक्का. इंदापूरच्या राजकारणात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून यामध्ये राष्ट्रवादीचा शरद पवार गट देखील आघाडीवरती आहे. कारण विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात पक्षप्रवेश होत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला मोठा खिंडार पडला असून पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य सभापती प्रवीण माने यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह अजित पवारांची साथ सोडत शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. दरम्यान प्रवीण माने यांच्यासह अजित पवार गटाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते शरद पवार गटात दाखल झाल्यानं इंदापूरच्या राजकारणात मोठे बदल होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान काही महिन्यापूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीवेळी प्रवीण माने यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराची सुरुवात केली होती, परंतु त्यानंतर काही दिवसातच त्यांनी पुन्हा अजित पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला. महत्त्वाची बाब म्हणजे याच काळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील माने यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. लोकसभेत इंदापूर तालुक्यातील दिग्गज नेते असतानाही सुप्रिया सुळे आघाडीवरती राहिल्या. त्यानंतरच्या काळात प्रवीण माने यांचं नाव इंदापूर विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून जाहीर करण्यात आलं. मात्र अचानकपणे विधानसभेसाठी प्रवीण माने यांचं नाव जाहीर झाल्यानं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता आणि अखेर आता प्रवीण माने यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह शरद पवार गटात पक्षप्रवेश करत अजित पवारांना सोडचिठ्ठी दिली आहे.